शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आदरणीय संदीप दादा चाळके साहेबांचे इथे आपण विशेष सन्मान करूया. दादा आपण या मानाचा फेटा आपण बा बांधायचा आहे आणि त्यानंतर त्यांचे इथे विशेष सन्मान केला जाईल. दादा या आपण डाव्या बाजूला. चला त्यांचा इथे आपण सन्मान देखील करूया. सामना सुरू होतोय, मेगा फायनल. राज सर आपण या आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये एक षटकाचा सामना असणार आहे आणि राज कस्तुरे सरांचा आवाज आपण ऐकणार आहोत. मी इथून रजा घेतो, परंतु तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा आणि या स्पर्धेचा आनंद घ्या. मेगा फायनल, दोन्ही संघांना आपण देऊया शुभेच्छा. या सामन्यासाठी सोळा संघांचा सहभाग होता, चौदा संघांचा गाशा गुंडाळलाय, उरलेत फक्त हे दोन संघ. पहिला चेंडू कट करण्याचा प्रयत्न, ऐकूया आपण राज कस्तुरे सरांचा आवाज.
धन्यवाद रोशन संते सर. आपण दिवसभराच्या सत्रामध्ये तुमच्या आणि विनोद पाटील सरांच्या वाणीतून या सोहळ्याची, क्रीडा सोहळ्याची एक तंत्रशुद्ध पद्धतीने आपण समालोचन ऐकलं, त्याबद्दल तुमचा दोघांचाही खूप खूप आभार. आणि आपण पाहतोय श्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी चषक दोन हजार पंचवीस हे पर्व आणि या पर्वातील फायनलचा सामना आपण पाहतोय. आई मांडलाई स्पोर्ट्स मांडलाईवाडी विपक्ष श्री डोंजाई स्पोर्ट्स आंबर्डे.
पंचांकडून स्वैर चेंडू घोषित. अतिरिक्त धावेच्या रूपात संघाचं धावफलक मात्र एकने पुढे सरसावेल. धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत तीन धावा. कारण राजू रणवरे म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्राची जी लीग स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये खेळणारे दोन अव्वल खेळाडू म्हणून निलेश गवळे आणि राजू रणवरे यांचा नामोल्लेख नक्कीच केला जातो. आणि या गोलंदाजाने मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या संघाच्या विजयाची पकड मजबूत करताना चेंडू उत्तम दर्जाचा स्पेल हाताळताना पाहायला मिळाला. क्या बात है, शेवटच्या क्षणी उत्तम स्पेल हाताळताना आपल्याला गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतो राजीव रणवरे. आता मात्र पंचांचा कॉल, नोचा कॉल आहे. अतिरिक्त धावेच्या रूपाने आणखीन एका धावेचा मुनाफा संघाला नक्कीच मिळेल. गणेश आणि आनंद या फलंदाजचं बॅटल आपल्याला पाहायला मिळालं, पण अमोल पिंपळे शांत का राहिला या मात्र या मागचं गुपित मात्र समजलं नाही. बॅक टू बॅक निर्धाव चेंडूची सांगता गोलंदाज उत्तम दर्जाचा स्पेल हाताळताना पाहायला नक्की जरूर मिळतोय. चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन पाहता एका षटका अखेरीस विजयासाठी सहा सहाचं समीकरण आहे. चला please Amol Pimple and brigade त्वरित क्षेत्ररक्षण सजवून घ्या आणि मी राजू रणवरे आणि त्यांच्या ब्रिगेडला विनंती करेल आपले दोन्ही फलंदाज त्वरित पाठवा.
आभार सन्माननीय संदेश सर असतील, विवेन सर असतील, त्यांच्या समवेत श्याम कराळे सर यांचा अनुभव मात्र या स्पर्धेच्या शेवटच्या क्षणापर्यंत पणाला येताना आपणाला पाहायला मिळाला. सहा सहाच आपणाला पाहायला मिळेल. सहा चेंडूमध्ये सहा धावा विजयासाठी बनवायच्या आहेत त्या श्री डोंजाई स्पोर्ट्स अंबर्डे संघाला. थोड्याच वेळात एक लेजंड क्रिकेटर, निनाई स्पोर्ट्सचा प्रतिनिधी म्हणून कित्येक काळ आपल्या नावावरती गाजवणारा खेळाडू अणुस्कुरा गावचा सुपुत्र प्रदीप पाटील यांचंही आगमन झालं आणि त्यांची आजची जी भेट होती ते खेळाबद्दल असणारं अविरत प्रेम मात्र त्यांचं दिसून आलं. पहिल्या चेंडूवरती पहिल्या मोठ्या विकेटचं पतन होताना आपणाला पाहायला मिळतंय. Raju Ranaware back to the dugout. फलंदाजाचं नाव सांगायचंय सचिन. राजू थोडस नर्वस होऊन माघारी परतत असताना आपल्याला पाहायला नक्कीच मिळाले, परंतु सचिन मात्र आपल्या संघाला विजयाच्या चव फायनलची चव मात्र चाखायला देईल का हेही त्या क्षणी पाहायला मिळणार आहे. पहिल्या धावेचा श्री गणेश होताना पहिल्या चेंडूवरती पहिल्या विकेटचं पतन होताना दुसऱ्या चेंडूवरती चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन पाहता एक धाव घेण्याचा मन मानस मनसुबा मात्र त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि आता मात्र चार पाचचं समीकरण असेल. चार चेंडू पाच धावा.
अमोलला मात्र अनमोल संधी आहे. नोमॅन झोनला चेंडू जातोय, पाहायचंय चेंडूला प्रोटेक्शन होईल का? कुठेतरी मिसफील्ड मिसकम्युनिकेशन नक्कीच पाहायला मिळालं आणि चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन पाहता दोन धाव घेण्यात फलंदाज सफल आणि तीन तीनचं समीकरण आहे. शेवटचे तीन चेंडू असतील. कोण होणार या फायनलच्या चषकाचा मानकरी थोड्या क्षणात, काही क्षणात कळेल. आणि आता मात्र विजयीच्या दिशेने आगेकूच करताना हा चेंडू जातोय सीमा पार आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी चषक दोन हजार पंचवीस चा फायनलिस्ट झालाय तो संघाचं नाव आहे श्री डोंजाई स्पोर्ट्स हंबर्डे.